माजलगाव शहरातील शाहूनगर येथे घरफोडी झाल्याची घटना घडली. अज्ञात चोरट्याच्या विरोधात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 22/5/2024 रोजी 4:30 वाजता दुपारी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 23/5/2024 रोजी दुपारी 12 वाजून 47 मिनिटांनी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 24 मे रोजी शुक्रवारी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. माजलगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या शाहूनगर या भागामध्ये या ठिकाणी फिर्यादी व त्याचे कुटुंब हे घराचे कुलूप लावून मेन गेटला कुलूप लावून त्याचे मूळ गावी गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या घराच्या जिन्याचा व किचनचा दरवाजा उघडून घरामध्ये प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले. यामध्ये 3,80,000 रुपये सोन्याचे दागिने व नगदी 7,500 रुपये असा एकूण 38,07,500 रुपयाचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी अजित रामभाऊ जगताप, वय 38 वर्ष, व्यवसाय वकिली, राहणार शाहूनगर, माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून माजलगाव शहर पोलीस ठाण्यात कलम 454, 457, 380 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.